संकट चतुर्थीच्या दिवशी करा हे दुर्वाचे उपाय. जर तुम्हाला आर्थिक अडचण असेल आणि तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर गणपती बाप्पाला अथवा Laxmi मातेला गणेश चतुर्थीला अथवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर प्रत्येकी 5 दुर्वांच्या 11 गाठी करून अर्पण करा. असे केल्याने आर्थिक संकटातून मुक्ती होते. मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी दुर्वा गाईच्या दुधात मिसळून त्याचं लेपन बनवा आणि तो डोक्यावर टिळा म्हणून लावा. असं केल्याने तुमच्या मनाची इच्छा पूर्ण होईल. गणेश चतुर्थीच्या दिवशी धनप्राप्ती मिळवण्यासाठी बुधवारी गणपतीला 11 अथवा 12 दुर्वा अर्पण करा. मात्र या दुर्वाची जुडी असल्यास हवी हे लक्षात ठेवा. असे केल्याने गणपतीची कृपा होते. गणपतीच्या पूजेत दुर्वाचा वापर केल्याने कुबेर समान धनप्राप्ती होते. बुधवारी अथवा चतुर्थीच्या दिवशी गणेश मंदिरात दुर्वाच्या 11 जुडी चढवल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होतात.